नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक. आपण या नगरपालिकेच्या समोरची बातमी पाच जुलैला दाखवली होती आणि त्या बातमीत सांगितलं होतं की नगरपालिकेच्या तोंडासमोरच असणाऱ्या या मैदानामध्ये घाणीचं साम्राज्य, या ठिकाणी भरपूर असं पाणी साठलेलं आणि घाण होती. नगरपालिकेच्या तोंडावरच म्हणजे नाकातला शेंबूड ओठावर आणणे आणि ओठावरच ठेवणे अशी पद्धत नगरपालिकेची होती. या जाग्याकडे नगरपालिकेच्या समोर कसल्याही प्रकारचं स्वच्छता नव्हती, या ठिकाणी मुरुम भरलेला नव्हता. हे समोरचा भाग जो आहे, समोरचा भाग हे नगरपालिकेच्या आतमध्ये येणारा भाग आहे. इथं गेट नाही, ती गेट नसल्यामुळे या नगरपालिकेमध्ये चोऱ्या होऊ शकतात आणि ती चोऱ्या झालेल्या मग कुणाला विचारायच्या? काहीही मला गरज नाही, मी नगरपालिकेची सीईओ आहे, मला फक्त प्रशासनाचं काम करायचंय. इथं चोऱ्या होऊ, कोणी येऊ कोणी जाऊ, मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही, असंच म्हणल्यासारखं या नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी सीओ मॅडम वसुधा फड मॅडम म्हणत आहेत का काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. आता हे जे मुरुम टाकलाय, हे मुरुम एक दोन ट्रॅक्टर टाकला, बाकीचा इकडला भाग तसाच आहे, तिकडला भाग तसाच आहे, त्या कोपऱ्यापर्यंतचा भाग तसाच आहे. पण ज्या वेळेस ही जागा या कॉम्प्लेक्सच्या दुकानदाराला दिलेली होती त्यावेळेस त्या दुकानदारांना या सर्व सोयी सवलती देण्याचं वचन शपथपत्र नगरपालिकेनं केलेलं असतं. नगरपालिकेच्या समोरचा भाग डांबरीकरण असावा, स्वच्छ स्वरूपाचा असावा. या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. नगरपालिकेच्या समोर कसल्याही प्रकारची मुतारी नाही. सगळे लोक या नगरपालिकेच्या उघड्या जागेवर मुततात, तरी सुद्धा सीओ मॅडम गप्प असतात.
इथं पुरुष लोक कुठेही लघवी करू शकतील, पण स्त्रियांनी लघवी कसं का कुठं करावी हा एक प्रश्न आहे. स्त्रियासाठी मुतारी बार्शी नाक्यापासून येणारे शिवाजी पुतळ्यापर्यंत येणारे, शिवाजी पुतळ्यापासून नगरपालिकेपर्यंत येणाऱ्या महिलांना टॉयलेटची कुठेही सोय नाही. नगरपालिकेची ही जबाबदारी आहे ही टॉयलेटची सोय करणे, संडासची सोय करणे, नगरपालिकेच्या दोन्ही गेट चांगले असणे, नगरपालिकेला कंपाऊंड वॉल असलं पाहिजे, कंपाऊंड भिंत असली पाहिजे. या कुठल्याही सोयी सवलती नगरपालिकेमध्ये नाहीत. नगरपालिकेच्या पुढे अतिक्रमण वाढलेलं आहे. खुलेआम नगरपालिकेच्या बाजूला मटके चालू आहेत. बरेचशा या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून सोयी सवलती मिळण्याऐवजी गैरकारभार या नगरपालिकेच्या पुढे आहे. ज्या वेळेस मी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला विचारलं त्यावेळेस नगरपालिकेच्या पुढचे अतिक्रमण हटवण्याचे काम चालू आहे अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. त्यांना छोटे छोटे दहा दहा फुटाचे एक जागा, दहा दहा फुटाची जागा, पर्यायी जागा या पानपट्ट्या चालवणाऱ्या लोकांना देण्याचं ठरलं आहे अशा पद्धतीही पद्धतीनेही सांगितलं. पण ती कुठलीही प्रक्रिया या नगरपालिकेच्या माध्यमातून केली जात नाही. नगरपालिकाचा गलथान कारभार आहे. नगरपालिकेच्या अंतर्गत येणारे शहरातले रोड सगळे उखडून गेलेले आहेत. एकही रोड चांगला नाही, प्रत्येक रोड उखडलेला आहे आणि रोडवर महान माणसाला जाता येत नाही, येता येत नाही, वाहनं जात नाहीत, दुचाक्या जात नाहीत, अशी परिस्थिती पूर्ण शहरामध्ये चालू आहे. ही परिस्थिती आम्ही तेरा जून दोन हजार चोवीस पासून दाखवत आहोत. खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जवळजवळ उस्मानाबाद शहर पूर्ण झालेलं आहे दाखवत दाखवत. अजूनही घाणीचं साम्राज्य नगरपालिकेच्या समोर आहे. हे घाणीचं साम्राज्य आणि स्वच्छता लवकरात लवकर या नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी शहराकडे दुर्लक्ष करणाऱ्या, भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करणाऱ्या, शहराच्या विकासाकडे दुर्लक्ष करणाऱ्या वसुधा फड मॅडम उस्मानाबाद शहराच्या या रोडचा, नाल्याचा, मूलभूत अधिकाऱ्याचा प्रश्न सोडवतील का याकडे लक्ष जनतेचं आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांना मी प्रत्येक बाईटमध्ये सांगतो की वसुधा फड मॅडमला आदेशित करा, शहराचे रस्ते दुरुस्त करा, नाल्या दुरुस्त करा, घाणीचं साम्राज्य चांगलं व्हावं. फक्त गुत्तेदार जगत आहेत, करोडो रुपये लाटत आहेत.
यांच्यावर कुठल्या तरी प्रकारे कंट्रोल व्हावं आणि शहराचा विकास व्हावा अशीच मागणी धाराशिव शहरवासियांची आहे. बघूया याकडे जिल्हाधिकारी साहेब स्वतःहून लक्ष घालतील का आणि वसुधा फड मॅडम यांना आदेशित करतील का आणि उस्मानाबाद शहर चांगल्या प्रगतीचं होईल का अशी अपेक्षा धाराशिव जिल्हावासियांची, धाराशिवकरांची आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय प्रगती होईल आणि काय शहराचा विकास होईल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.